श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. देवपूजा करताना जर आपल्या बाबतीत असे घडले तर तुम्ही समजून जा की साक्षात देव तुमच्याबरोबर आहे. तुम्ही करत असलेली पूजा त्या देवाने मान्य केलेली आहे. मित्रांनो, आपण देवपूजा करत असताना काहीतरी अशा गोष्टी घडतात की त्याकडे आपण दुर्लक्ष करतो. मित्रांनो, आपण ज्या भक्तीने देवाची पूजा करत असतो त्या भक्तीपोटी देव आपल्यावर प्रसन्न असतात. असे हे प्रसन्न झालेले देवता आपणाला देवपूजेच्या वेळी किंवा इतर वेळी काही असे विशेष संकेत देत असतात. त्यामुळे ते आपणावर प्रसन्न झाले आहेत हे त्यांना दाखवून द्यायचे असते. पण मित्रांनो, काही वेळेला पूजेच्या घाई गडबडीत आपली या गोष्टींकडे, देवान देत असलेल्या संकेतांकडे लक्ष जात नाही. चला तर मित्रांनो, जाणून घेऊया असे कोणते संकेत आहेत त्यामुळे देव आपणावर प्रसन्न झाले आहे आणि तो आपल्या सोबत आहे याची जाणीव करून देत आहे. पहिला संकेत म्हणजे तुम्ही देवपूजा झाल्यानंतर जेव्हा घरात किंवा तुमच्या ऑफिसमध्ये जिथे तुम्ही देवपूजा केली आहे त्या ठिकाणी अगरबत्ती किंवा धूप हे लावता. हे लावल्यानंतर ज्यावेळी याचा धूर अचानक आपल्या संपूर्ण घरभर पसरेल आणि आपल्याला प्रसन्न वाटायला लागेल तेव्हा समजत समजतं की देवाने आपण केलेली पूजा मान्य केलेली आहे आणि तो आता साक्षात आपल्या बरोबर आहे. दुसरा संकेत म्हणजे मित्रांनो, दुसऱ्या संकेताच्या बाबतीत पाहायचं म्हटलं तर जेव्हा आपण देवपूजा करतो त्यावेळी काही वेळाने किंवा पूजा करत असताना एखादा भिकारी किंवा लहान मूल आपल्या दारात किंवा घरात येणे हाही एक संकेतच आहे. लहान मूल आपल्या दारात किंवा घरात येणे हाही एक संकेतच आहे. अशा वेळी त्या आलेल्या भिकारीला किंवा लहान मुलाला आपणाला त्यावेळी जे खायला द्यायचं आहे ते द्यायचं आहे. चौथा संकेत मित्रांनो, काही वेळेला आपण देवपूजा झाल्यानंतर जी अगरबत्ती किंवा धूप लावतो त्यामुळे घरामध्ये आपणाला ओम किंवा कुठल्या तरी देवाची मूर्तीचा आकार दिसतो, तेव्हाही समजून जावे की साक्षात देव आपल्यासोबतच आहे. जेव्हा आपण देवपूजा करत असतो त्यावेळी अचानक कोणीतरी पाहुणे येणे किंवा कोणीतरी मित्र येणे यालाही विशेष संकेत मानला जातो. असे झाल्यास अशा वेळी लक्षात ठेवावे की जणू त्यांच्या रूपामध्ये देवच आपणाकडे भेटीसाठी आले आहेत. कुठलेही पाहुण्यांच्या किंवा मित्राचा अपमान होईल असे कोणतेही कृत्य अशा वेळी करू नये.
मित्रांनो, जेव्हा आपण देवपूजा करतो तेव्हा जी फुले आपण अर्पण करतो त्यातील एखादे फूल हे अचानक खाली पडणे, तर अशावेळी हा ही एक संकेतच समजावा आणि आपल्याला बरोबर आपला देव प्रसन्न होऊन आपल्याला आशीर्वाद देत असल्याचे जाणून घ्यावे. मित्रांनो, जेव्हा आपण देवपूजा करतो त्यावेळी आपण केलेली पूजा देवाला मान्य झालेली आहे आणि आपला भगवान, आपला देव आपल्या सोबत आहे. यावेळी नमस्कार करून आपल्या ज्या अडचणी असतील, भविष्यातील काही मागणी असेल ते मनोभावे मनोपूर्वक प्रार्थना करून आपल्या देवापाशी मांडावे आणि मनपूर्वक नमस्कार करावा. आपणाला या संकेतांचे लाभ लवकरच दिसून येतील. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. धन्यवाद.